नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कामशेत हद्दीमध्ये कामशेत खिंड तीव्र उतारावर अपघाताची मालिका ही सुरूच आहे. नुकत्याच एक अर्ध्या तासापूर्वी या ठिकाणी मुंबईवरून पुण्याकडे जाणारा जो कंटेनर आहे या ठिकाणी पलटी झाला. हा कंटेनर मध्यभागी असल्यामुळं काही वेळ या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली. या तीव्र उतारावर अनेक अपघात, महिन्यामध्ये अनेक अपघात होतात आणि या अपघातामुळं या ठिकाणी हे अपघात इतके होतात की या अपघातामुळं इथला प्रवास धोकादायक झालेला आहे. तर आता हा जो कंटेनर आहे यामधला जो ह्याचं पुढचं हेड आहे हे हेड महामार्गाच्या बाजूला जाऊन पडलेलं आहे. सुदैवाने या ठिकाणी कुठली वाहनं नव्हती. जर वाहनं अडकली असती तर जीवितहानी झाली असती. या कंटेनरचा जो चालक आहे या चालकाचा पायाला गंभीर जखम झालेली आहे. हा? पाय पूर्णतः गंभीर जखमी झालेला आहे आणि या पाय तुटण्याच्या घटना झालेल्या आहेत. याच ठिकाणी अनेकांचा बळीही गेलेला आहे आणि या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने या टँकरला बाजूला घेण्यात आलेला आहे. IRBच्या वतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपाययोजना करता केली जाते, पण काही अपघात झाला की आतमधले जे दुभाजक आहेत ते दुभाजक तुटले गेलेले आहेत. या ठिकाणी रस्ता रुंदीकरण केलं पाहिजे किंवा ज्या पद्धतीनं मिसिंग लिंक केलेलं आहे त्या पद्धतीनं या ठिकाणचा डोंगर आहे, या डोंगरामधनं जर बोगदा काढला तर या खिंडीमध्ये होणारे अपघात हे कमी होते आणि सुरक्षित प्रवास होईल. वारंवार या ठिकाणी होणाऱ्या अपघातामुळं कामशेत येथील जी ही तीव्र उतार आहे या तीव्र उतारामुळे वाहन चालकाचे बळी जात आहेत, नागरिकांचे बळी जात आहेत आणि अनेक वेळा काही वाहनं ही रस्त्याच्या मध्यभागी पलटी होतात तर काही वाहनं ही रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी होतात. या मालिकेला रोखण्यासाठी MSRDC आणि IRBने या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे. जे प्रत्यक्षदर्शी आहेत आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय की नेमका हा अपघात कशा पद्धतीनं झाला, काय झाला, हे जे आहेत काय झालं होतं नेमका अपघात कसा झाला काय?
हा आता आम्हाला हॅलो.
हा, तुम्ही ह्या टँकर बाजूला काढला,
ॲम्ब्युलन्सवाल्याने फोन केला की अपघात झालेला आहे तिथं. तर मी माझ्याकडे क्रेन असल्यामुळे तर मग मी त्या क्रेन घेऊन त्याला बाजूला.
बरं, साधारण महिनाभरामध्ये अपघाताची मालिका ही कायमच सुरू असते, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यात काय होतं, वरतून आहे ना हे ड्रायव्हर लोक लुटन करतात गाड्या. त्याच्यानंतर मग इथं आले की गाडीचं पाठीमागं वेट असल्यामुळं तर मग इथं आले की इथं टर्निंग आहे, टर्न मारायला गेलं की ज्यावेळेस मागं वेट असल्यामुळं तर मागचा ते टर्न मारला की मागची साईड उचलते आणि ते गाडी पलटी होते. असा तो प्रॉब्लेम आहे इथं. म्हणजे त्याच्यात ड्रायव्हरने बी थोडं स्पीड बीड कमी केला पाहिजे.
नाही, पण तीव्र उतार आहे, जर या डोंगरामधनं जर बोगदा काढला तर मुंबई पुणे महामार्गाचा प्रवास हा सुखकर होईल.
हा.
हा पूर्ण डोंगरावरचा नागमोडी वळणाचा तीव्र उताराच्या रस्त्याहून हे करण्यापेक्षा जर बोगदा काढला तर काय होईल?
हे सेफ्टी होईल. घाट जे उतार. हा.
या ठिकाणी जय मल्हार हॉटेलचे मालक आहेत. अनेक अपघात हे त्यांच्या हॉटेलच्या बाजूलाच होतात, त्यामुळं बरेचसे नागरिक या ठिकाणी थांबण्यासाठीही त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. आता इथं दोन क्रेन आलेले आहेत. या टँकरमध्ये जे आहे ते केमिकल आहे. जर हे केमिकल जर या ठिकाणी फुटून जर काही घटना झाली असती तर याला जबाबदार कोण आहे? MSRDC आणि IRBनी सुरक्षित प्रवासासाठी साईड पट्ट्या ज्या आहेत त्या रुंद केल्या पाहिजेत. त्याच धर्तीवर या ठिकाणी जे तीव्र वळण आहे त्या वळणाचा तीव्रपणा कमी करण्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजे. या उपाययोजना न झाल्यामुळे वारंवार या ठिकाणी अपघात होतात. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.